डॉक्टर्स हजारो असतील, वकील हजारो असतील, पोलीस तिथं लाखो असतील, पण सेलिब्रिटी अभिजित बिचुकले एकच असतो.
बरोबर
आणि आमदार सुद्धा 288 आहेत, पण 288 आमदारांपेक्षा सुद्धा माझं नाव जास्त चर्चेत असतं.
बरोबर. हं,
आणि हे बालपणापासून ठरलं होतं.
हं,
एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. आणि माझी आयडेंटिटी आहे, मी बोलतो. या महाराष्ट्रातल्या जनतेला उल्लू बनवणाऱ्या सगळ्या नेत्यांना घरी बसवा.
हं,
ज्या ज्या ठिकाणी मी उभा राहीन त्या ठिकाणी मला निवडून द्या.
हं,
छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना छत्रपती उदयनराजांना अडवणाऱ्या व्यंकय्या नायडू आणि भाजपला मला उत्तर द्यावं लागेल. कधी दाखवा तुम्ही, मी इथनं उठून तिकडे गेलो, कुठल्या पक्षाच्या दारात गेलो, तिकीट मागायला गेलो. अरे पक्षच वाऱ्यावर असतात, पक्षच जनतेच्या जीवावर आहेत, तर जनता हाच माझा पक्ष आहे. जनतेला हे कळत नाही का हे नेते तिकडे जाऊन दुसऱ्याच्या घरी भांडी घासतात आणि ह्यांची पोरं अमेरिकेला शिकायला जातात आणि तुमची पोरं इथं सतरंजा उचलतात. तुमच्या पोरांचे चांगले दिवस यावेत म्हणून मी लढतोय. आणि ठासून सांगतो, 2024ची ही निवडणूक सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेच पहिल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनवून दाखवीन. राजकारणात जे काय करावं लागेल मला ते मी करेन. नाहीतर उद्या दुसऱ्या महिलेला मी पुढे केलं आणि ती व्यक्ती जर परत एकनाथ शिंदेसारखी किंवा अजित पवारांसारखी पळून गेली तर तिला कुठे शोधू मी परत? माझी पत्नी सोडून जाणार नाही. शरद पवार कुणामुळे मोठे झाले? जनतेमुळे.
बरोबर.
अजित पवार कुणामुळे मोठे झाले? जनतेमुळे. मग मी कुणाच्या दारात आलोय? जनतेच्या.
हं,
मग मला का तुम्ही मतदान करत नाही? मग माझे पैसे गेलेत ना, कुठे गेले 70,000 कोटी रुपये?
बरोबर.
70,000 कोटी रुपये आमच्या अंबानींकडे सुद्धा आता एक गट्टा मिळणार नाही. देवेंद्रजी म्हटले होते की 70,000 कोटी गेलेत, अजितदादा चक्की पिसिंग चक्की पिसिंग. मग मध्यंतरी मी तेच बोललो, मग का पहाटेचं केलं तुम्ही अजितदादांना किसिंग?
हं, हं. अवघा महाराष्ट्र ज्यांना कविमनाचे नेते म्हणून ओळखतो अशा अभिजित बिचुकले हे आता फक्त अभिजित बिचुकले राहिलेले नाहीत, तर आता डॉक्टर अभिजित बिचुकले राहिले आहेत. त्यांना डॉक्टरेट प्रदान करण्यात आले आहे नुकतीच आणि आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत हे त्यांच्याशी जाणून घेणार आहोत, त्यांचे संवाद साधणार. तर काय सांगाल, आज अभिजित बिचुकले आजपासून डॉक्टर अभिजित बिचुकले म्हणून ओळखले जातात.
आपण जे काही कार्य करत होतो त्याची दखल या भारतीय संपूर्ण जो संविधानाचा विषय आहे त्याच्या अनुषंगानं विद्यापीठ असतात आणि विद्यापीठाला विद्यापीठाचा दर्जा असतो.
हं,
त्यांनी the magic book of records म्हणून जे युनिव्हर्सिटी आहे दिल्लीमध्ये, तर त्यांनी आपल्याला ही कला क्षेत्रातल्या योगदानाबद्दल डॉक्टरेट दिली.
हं, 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 हं,
आनंद झालेला आहे. पण असं वाटतं की अजूनही खूप खूप कष्टानं इथं यावं लागलं.
हं. बरोबर.
ह्या आधी व्हायला पाहिजे होतं सगळ्या गोष्टी, पण योग असल्याशिवाय होत नाहीत. आणि आपण आज आनंदाचा क्षण असं म्हणूया.
साताऱ्यातून आपल्या कारकिर्दीला एकंदरीत सुरुवात झाली होती, आज डॉक्टरेट मिळाली. कधी विचार केला होता की आपल्याला डॉक्टर अभिजित बिचुकले म्हणून ओळखलं जाईल?
नाही, 100%. एक तर आपण लॉ करत होतो पहिल्यांदा, बरोबर. तर कलाक्षेत्रातलं जास्त आकर्षण असल्यामुळं आपण लॉचं शिक्षण थांबवलं. पण शिक्षण ही आपली खूप चांगली काय म्हणू की आवड राहिली पहिल्यापासून. शिक्षण आवड असल्यामुळं आपण तसेही तिकडं गेलो असतो, परंतु आपल्या इकडच्या कार्यामुळं डॉक्टरेट मिळणं ती खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण हे सगळ्यांना नाही होत, लगेच नाही होत.
बरोबर.
म्हणजे आता मला असं वाटतं की आपले देवेंद्रजी कुठेतरी जपानला गेले होते मध्यंतरी एक 2-4 महिन्यापूर्वी आणि त्यांना तिथल्या डिग्री युनिव्हर्सिटीने दिली.
हो.
तर हे तुम्ही तेवढे नामांकित झालात तर तुम्हाला ते मिळतं.
बरोबर.
आणि ते आपण खूप जास्त कमवलं. म्हणजे डॉक्टर्स हजारो असतील, वकील हजारो असतील, पोलीस तिथं लाखो असतील, पण सेलिब्रिटी अभिजित बिचुकले एकच असतो.
बरोबर.
आणि आमदार सुद्धा 288 आहेत, पण 288 आमदारांपेक्षा सुद्धा माझं नाव जास्त चर्चेत असतं.
बरोबर.
आणि हे बालपणापासून ठरलं होतं. कारण एक गाणं ऐकलं होतं आपण की फक्त आयडेंटिटी राहते ना तुमची नावाची, नावाची आयडेंटिटी राहते. आणि नाव निर्माण करायचं होतं आणि केलं आपण.
ते गाणं कुठलं ऐकलं होतं?
एक दिन मिट जाएगा, बिक जाएगा माटी के मोल, दुनिया में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. म्हणजे हे अशा पद्धतीने आहे. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. आणि माझी आयडेंटिटी आहे, मी बोलतो, गाण्यांमधनं बोलतो, तुमच्या मतांबद्दल बोलतो, मी तुमच्या आखीव देखीव रेखीवपणाबद्दल बोलतो, मी शिव्या घालतो. तो ये मेरे बोल हमेशा जिंदगी में याद रखेंगे दुनिया वाले. या महाराष्ट्रातल्या जनतेला उल्लू बनवणाऱ्या सगळ्या नेत्यांना घरी बसवा. ज्या ज्या ठिकाणी मी उभा राहीन त्या ठिकाणी मला निवडून द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना छत्रपती उदयनराजांना अडवणाऱ्या व्यंकय्या नायडू आणि भाजपला मला उत्तर द्यावं लागेल. हे बऱ्याच गोष्टी आहेत. पण आज आपण कलाक्षेत्राबद्दल बोलतोय.
कला क्षेत्राबरोबर तुम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रातही तुमचा वावर आहे.
आहेच ना, आयुष्य गेलं आपलं तिथे.
पण आता डॉक्टरेट मिळाल्यानंतर डॉक्टरेट बरोबर या सन्मानाबरोबर तुमची जबाबदारी नक्कीच वाढणार आहे.
जबाबदारी आपण कधी बाजूला केलीच नव्हती. ज्यांच्या जे स्वार्थासाठी करतात ना, तो हे पक्ष सोडून तिकडे जातात, तो पक्ष सोडून इकडे जातात. ठामपणे मी एकदा निवडणूक लढलो, लढतो, लढतोच, बरोबर. कधी दाखवा तुम्ही मी इथनं उठून तिकडे गेलो, कुठल्या पक्षाच्या दारात गेलो, तिकीट मागायला गेलो. अरे पक्षच वाऱ्यावर असतात, पक्षच जनतेच्या जीवावर आहेत. तर जनता हाच माझा पक्ष आहे. ती जनता एक ना एक दिवस जागृत होणार आहे. ती वेळ आता 2024च्या उद्याच्या निवडणुकांमध्ये येईल. जनतेला हे कळत नाही का हे नेते तिकडे जाऊन दुसऱ्याच्या घरी भांडी घासतात आणि ह्यांची पोरं अमेरिकेला शिकायला जातात आणि तुमची पोरं इथं सतरंजा उचलतात. तुमच्या पोरांचे चांगले दिवस यावेत म्हणून मी लढतोय.
माझी बाळं तर आता लहान आहेत, त्यांची काय म्हणजे त्या पोरा माझ्या बाळांना काय पाहिजे आता? फुगे, चॉकलेट, त्यांना काय बंगला पाहिजे, गाडी पाहिजे? आणि तुमच्या डोक्यावरती बसून या नेत्यांनी ही केले, यांची पोरं वरती शिकायला फॉरेनला जातात, हा ह्यांचीच पोरं आमदार खासदार केला तुम्ही उभे करता, हा. मग अभिजित बिचुकले सर्वसामान्यांना वाट निर्माण करायला आला. आणि ठासून सांगतो, 2024ची ही निवडणूक सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेच पहिल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनवून दाखवीन. राजकारणात जे काय करावं लागेल मला ते मी करीन, पण ते पद माझ्या घरीच माझ्या पत्नीकडे येईल. आणि पत्नी का तर संपूर्ण महिलांचा मला सन्मान करायचा आहे. इथं दुसरं नाव मी फोडू शकत नाही, पत्नीच. नाहीतर उद्या दुसऱ्या महिलेला मी पुढे केलं आणि ती व्यक्ती जर परत एकनाथ शिंदेसारखी किंवा अजित पवारांसारखी पळून गेली तर तिला कुठे शोधू मी परत? माझी पत्नी सोडून जाणार नाही. आणि महिलांचा सन्मान आहे तर सौभाग्यवती अलंकृता बिचुकले 2024 ऑक्टोबर महिना महाराष्ट्राच्या पहिल्या लेडी मुख्यमंत्री होणार. आता मी everything is fair in love and war या पद्धतीनं माझं नाव वापरणार माझ्या संपूर्ण राज्यासाठी, माझ्या 12 बलुतेदारांसाठी आणि 18 पगड जातींसाठी छत्रपतींचा वैचारिक वारस म्हणून.
दादा, तुम्ही आजपर्यंत निवडणुका लढवल्या, परंतु जनतेनं तुम्हाला वोट केलं नाही असं तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी आम्हाला सांगितलं माध्यमांशी बोलताना. आता डॉक्टर अभिजित बिचुकले झाल्यामुळे जनतेचं तुमच्याकडे बघण्याचं व्ह्यू बदलेल का आणि तुम्हाला आजपर्यंत मतं का नाहीत पडली?
तेच सांगतोय ना, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले की मतं विकू नका, मतं विकू नका, असं डॉक्टर बाबासाहेबांचा संदेश आहे, बरोबर? हा संदेश किती लोकांच्या पचनी पडलाय, किती लोक याचं अनुकरण करतात, ही आता आत्मपरीक्षण करायची वेळ आहे.
बरोबर.
जनतेनं आत्मपरीक्षण करायचं.
बरोबर.
मी इथं असताना शरद पवार कुणामुळे मोठे झाले? जनतेमुळे.
बरोबर.
अजित पवार कुणामुळे मोठे झाले? जनतेमुळे. मग मी कुणाच्या दारात आलोय? जनतेच्या. मग मला का तुम्ही मतदान करत नाही? ह्यांचीच पोरं, ह्यांच्याच बायका, ह्यांच्याच सुना, ह्यांचीच नातवंड, म्हणजे ही जनता ह्यांना मोठं करायला बसली का? ह्या जनतेला जर स्वतःला मोठं व्हायचं असेल तर अभिजित बिचुकलेंना खासदार करावं लागेल.
पण आता डॉक्टरेट मिळाल्यामुळं लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल का?
नाही, दृष्टिकोनाचा काय संबंध? मी डॉक्टर असलो नसलो तरी जनता माझ्यावरती जे प्रेम करती ते प्रेम आहेच ना.
बरोबर.
आज तुम्हाला माहिती आहे, माझं जे गाणं आलं ते इंस्टावरती आता सगळ्यात जास्त चर्चा, राजकारणातलं वातावरण तापलेलं असताना आमचे नेते मंडळी तिकडं काय त्या दिल्ली दरबारात हुजरेगिरी मुजरेगिरी करायला जात असताना सुद्धा संपूर्ण सोशल मीडियावरती अभिजित बिचुकले चालले. हे जनतेचं प्रेम नाही का?
बरोबर.
मी तर ते वापरतच नाही. मग कुठं ना कुठं पॉझिटिव्ह थिंकिंग करणारी पोरं आपल्या बरोबर आहेत, महिला आपल्या बरोबर आहेत. आणि त्याच तरुण पिढीला मला सांगायचंय की फक्त आता जाऊन शाही इथं लावा आणि मतदान मला करा, फरक काहीच नाहीये ना. मी तुमच्या घरी भाकरी भाजा येतो ना शरद पवार तुमच्या घरी भाकरी भाजा येतात, बरोबर?
बरोबर.
तुमचं कमवून तुम्हालाच खावं लागतं ना, पण तुमच्या तिथल्या ऊन वारा पाऊस पाण्याची जी काळजी घ्यायची आहे ना ते घेतात का हे विचार करा.
बरोबर.
तुमची मुलं कुठं कामाला जातात? 1500 रुपयासाठी त्या शिरवळ MIDC मध्ये कामाला जातात. त्यांची मुलं कुठे जातात?
70,000 कोटी रुपये गेले कुठं?
हम्म.
कुणी विचारायला नको का?
बरोबर.
त्याच्यात माझे सुद्धा पैसे आहेत ना. माझ्याकडे गाडी आहे, गाडीचा टॅक्स घेतलाय, नगरपालिकेच्या हद्दीत मी राहतो, तिथं माझे पैसे घेतात ना ते, मग माझे पैसे गेलेत ना.
बरोबर. बरोबर.
कुठे गेले 70,000 कोटी रुपये? 70,000 कोटी रुपये आमच्या अंबानींकडे सुद्धा आता एक कट्टा मिळणार नाही, एवढे मोठे उद्योजक असून सुद्धा मिळतील का?
हम्म. हम्म.
त्यांना गोळा करायचं म्हटलं तर सगळे अकाउंट बघावे लागतील फॉरेन मधले, पण आमचे एका मिनिटात गुप्त होतात, बरोबर?
हम्म. हम्म.
हा, आणि जे बोलले होते देवेंद्रजी, त्यांनी आरोप केले होते, मी नाही केले.
हम्म.
मी कोणावरती कुठलेही आरोप केले नाहीत, कारण मी अजून विधान भवनात गेलो नाही.
बरोबर. बरोबर.
मी जिथं असेल तिथं मी बोलेन. मी आता पुण्यामध्ये आहे बाबा, ह्या ठिकाणी शुक्रवार पेठेत काय चाललंय त्याच्यावर मी बोलू शकतो, कारण मी तिथनं जातो येतो, बरोबर?
हम्म. हम्म.
पण विधान भवनामध्ये जे लोक होते, देवेंद्रजी म्हटले होते की 70,000 कोटी गेलेत, अजितदादा चक्की पिसिंग चक्की पिसिंग, मग मध्यंतरी मी तेच बोललो, मग का पहाटेचं केलं तुम्ही अजितदादांना किसिंग?
हम्म. हम्म.
तोच विषय आहे. परत परत हे सगळं होऊन सुद्धा बरं का, जनतेला मी जर कळत नसेल तर मग चूक कुणाची, माझी का जनतेची?
हम्म. हम्म.
कुणी चूक सुधारायची आहे?
बरोबर.
पटलं ना?
बरोबर.
बर, मी अजून काय हारलो नाहीये. का हारू मी? कारण जनता कधीतरी सुधारणार आहे आणि ती उद्या सुधरेल असं मला आशा आहे.
हम्म.
उद्याच्या निवडणुकीला जनता सुधरेल. आता आपण आज सगळं डॉक्टरेट बद्दल बोलत होतो आणि येणाऱ्या
हा, तेच मला तेच विचारायचं आहे.
काळामध्ये आठवड्यानंतर आपण सर्व तुमच्या समोर मी माझी संपूर्ण राजकीय भूमिका घेऊन उमेदवारी डिक्लेअर करणार आहे.
हम्म.
कुठं, कशी, केव्हा, कुठले कपडे घालून येणार आहे, काय त्याच्यावरती लिहिणार आहे, सगळं तुम्हाला सांगतो. तर तुम्ही आज माझ्याकडे आलात आणि माझं कौतुक केलं. संपूर्ण media persons belonging to the all state, I am very thankful to you.
हम्म. हम्म.
आणि चांगल्यांसाठी लव यू, बाकीच्यांना म्हणून तुम्ही खावा.
जनतेनं तुम्हाला अगोदर डॉक्टरेट प्रदान केली असं तुम्हाला वाटतंय का?
100% विषयच नाही या ठिकाणी.
<laughs> युनिव्हर्सिटीने फक्त आज दिले.
हा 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 हे जनतेचं जे प्रेम आहे ते फक्त मतांमध्ये कन्व्हर्ट व्हायचा एक अंतराचा भाग आहे आपल्याकडे.
हा, हा.
बाकी जनतेचं प्रेम माझ्यावरती आहेच ना, तोच विषय मी बोललो, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
पण मतदानाला ज्या वेळेला जाता तुम्ही त्यावेळेला तिथं मी कुठं कमी पडत असेल नाही का, तर मी कुठल्याही पक्षाशी बांधील नाही, एवढीच माझी कमतरता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याकडे लाखो कार्यकर्ते येतात आणि मग माझ्याकडे जेमतेम येतात ना.
हम्म. हम्म.
हा, पण मी कुठल्याही पक्षात नाही याचा मला अभिमान आहे. आणि म्हणूनच माझा जो कागदोपत्री जो काही कार्यक्रम चालू आहे तो पूर्णत्वाला जाऊन आपण 2024 ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्यांना ठासून सगळ्या जागा लढण्याचं माझं स्वप्न आहे.
शेवटचा प्रश्न आहे दादा, आता तुम्हाला डॉक्टरेट मिळालेले आहे. आगामी काळामध्ये ज्या वेळेला तुम्ही लोकांच्या मध्ये, तुम्ही जसं सांगताय की तुम्ही लोकसभेच्या दृष्टीनं तुमची भूमिका लवकरच जाहीर करणार आहे, डॉक्टरेट मिळाल्याचा मुद्दा आणि स्वच्छ प्रतिमेचा तुम्हाला फायदा होईल?
100% स्वच्छ प्रतिमेचा फायदाच उठवायचा चाललाय ना. माझा USP आणि माझा TRP तोच आहे. माझी प्रतिमा अतिशय सुंदर आहे, हे तुम्ही म्हटलात, हे तुम्हालाही माहिती आहे, जनतेलाही माहिती आहे. अडचण काय आहे? 2 नंबरचं काहीच नाही माझ्याकडं. काय देऊ मी तुम्हाला सांगा ना, मी काय देऊ शकतो?
बरोबर बरोबर
माझ्या घरी 70,000 कोटी असते ना तर मग मी दाखवलं असतं. माझ्याकडे काहीच नाहीये आणि जनतेला मी लुबाडलंच नाही ना.
बरोबर.
हा, मग या जनतेनं मला मोठं करायचंय आणि तो जनसेवक म्हणून, लोकसेवक म्हणून कवी मनाचे नेते अभिजित बिचुकले तुमच्या सेवेला हजर असणार आहे. मतदारसंघाची घोषणा लवकरच करणार.
शेवटचं आता तरुणाईला काय आव्हान कराल? डॉक्टरेट मिळाली, डॉक्टरेटच्या डॉक्टर अभिजित बिचुकले जनतेला काय आव्हान?
नाही, जनतेला तेच आव्हान होतं, आताही काही बदलणार नाहीये की तुम्ही स्वतः विचार करा, अभ्यास करा. अभिजित बिचुकले जर संसदेमध्ये जातील तर अभिजित बिचुकले, आता डॉक्टर अभिजित बिचुकलेंचा जो स्वभाव आहे, जे ठामपणे मी नडतो एखाद्या प्रश्नाला, तर संसदेमध्ये माझ्यासारख्या माणसाची गरज आहे, ना की तिथं गप्प बसणाऱ्या हुजरेगिरी मुजरेगिरी करणाऱ्या नालायक लोकांची गरज आहे.
तर हे होते अभिजित बिचुकले, डॉक्टर अभिजित बिचुकले झालेले आहेत. कालपर्यंत अभिजित बिचुकले होते, परंतु आता त्यांना डॉक्टर अभिजित बिचुकले म्हणून पूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात त्यांची ओळख असणार आहे. या सन्मानामुळं त्यांच्यावरती जबाबदारी वाढली आहे. या जबाबदारीचं ते काटेकोरपणे पालन करतील असंही त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. तुर्तास आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.